हाय हॅलो फ्रेंड्स, मी पूजा आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. कसे आहात सगळे? होपफुली सगळे छानच असाल आणि आपले व्हिडिओ पाहत असाल. थंबनेल वरून तुम्हाला कळालंच असेल आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत PM Svanidhi योजनेचं बदललेलं स्वरूप, त्याचबरोबरीला लाभार्थी कोण आहेत आणि कशा प्रकारे कर्ज मिळवता येईल, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुम्ही ते मिस करणार नाही. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. PM Svanidhi योजना काय आहे हे जाणून घेऊया. केंद्र सरकारमार्फत ही सूक्ष्म क्रेडिट योजना राबवली जाते. जे पदपथारीवाले आहेत म्हणजे स्ट्रीट वेंडर आहेत त्यांच्या व्यवसायाच्या वाढीला प्रोत्साहन मिळावे आणि खेळते भांडवल लाभावे याच्यासाठी ही योजना 2021 साली मार्च 2021 साली सुरुवात करण्यात आलेली आहे. जे पदपथारीवाले आहेत ज्यांच्याकडे पदपथारीवाल्यांचं लायसन्स आहे किंवा पदपथारीवाल्यांचं लायसन्स नाहीये पण ते 2021 पासून किंवा 2021 पूर्वी हा व्यवसाय करतात अशा लोकांना या योजनेचा लाभ घेता येतो. तर तुम्ही स्ट्रीट वेंडर असाल आणि अजूनही या योजनेचा लाभ घेतला नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला कळेल की या योजनेसाठी तुम्ही एलिजिबल आहात की नाही किंवा हे कर्ज कसं मिळवायचं, या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर PM Svanidhi योजनेतर्फे लोन हे 3 टप्प्यांमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. पहिले लोनचं स्वरूप होतं 10,000, 20,000 आणि 50,000. आता याचं स्वरूप बदललं असून हे 15,000, 25,000 आणि 50,000 एवढं करण्यात आले आहे. त्याचबरोबरीला दुसऱ्या टप्प्यातलं जर तुम्ही कर्ज यशस्वीरित्या परतफेड केली तर तुम्हाला रुपे तर्फे क्रेडिट कार्ड प्रोव्हाइड केलं जातं, ज्यामार्फत तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी व्यवसाय वाढीसाठी त्याचा उपयोग करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ऑनलाईन ऍप्लिकेशन कसं भरायचं हेही तुम्हाला या व्हिडिओ मध्ये समजणार आहे. योजनेचे फायदे काय आहेत तर यात तुम्हाला विनातारण कर्ज मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तारण द्यावं लागत नाही, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचा गॅरंटर द्यावा लागत नाही. जर UPI मार्फत पेमेंट ग्राहकाकडून तर तुम्हाला महिन्याला 100 रुपयापर्यंतचा कॅशबॅक दिला जातो. आणि तुम्ही लोन जर यशस्वीरित्या परतफेड करत असाल तर तुम्हाला जे काही व्याज असतं त्याच्यावर 60% अनुदान दिलं जातं. या योजनेसाठी काय कागदपत्र लागतात तर या योजनेसाठी तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक असणं कंपल्सरी आहे. त्याचबरोबरीला तुमचं पॅन कार्ड आधारला लिंक असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या बँकेचे डॉक्युमेंट्स, तसेच तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याचं जे काही पदपथारीचं तुमचं लायसन्स आहे पत्र, आणि जो काही व्यवसाय करता त्याचं पदपथारीचं जे काही लायसन्स किंवा लायसन्स नसेल तुमच्याकडे त्याच्या ज्या काही पावत्या असतात तुम्ही स्ट्रीट वेंडर म्हणून नगरपालिका किंवा महानगरपालिकेला भरता, तर त्या असतील तुमच्याकडे तर त्याही ऍप्लिकेशन पुरत्या मर्यादित आहेत. याची मुदत आता 31 मार्च 2030 पर्यंत आहे. जर अजूनही तुम्ही याला अप्लाय केलं नसेल आणि तुम्ही यासाठी कर्जाची आवश्यकता असेल तर नक्की तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. तर ऑनलाईन ऍप्लिकेशन कसं करायचं हे आता आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला गुगलवरती टाईप करायचं आहे PM Swanidhi. PM Swanidhi type केल्यानंतर, PM Svanidhi portal type केल्यानंतर पहिलीच तुमच्या समोर वेबसाईट येते, http://www.pmswanidhi.mohua.gov.in. ह्या वेबसाईट वर तुम्ही क्लिक करायचं आहे. आता तुम्ही वेबसाईट वर आलेले आहात. इथं तुम्हाला apply for LOR cum loan आणि apply for loan. Apply for लोनला तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तीन टप्पे दिसत आहेत, apply for 50K, apply for 25K, apply for 50K. जर तुम्ही अप्लाय फॉर 25K ला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अदर स्टेट किंवा मेघालय हे तुमच्या समोर दिसतंय. तर तुम्ही महाराष्ट्रात असेल तर अदर स्टेटला क्लिक करा. इथे तुमचा आधार नंबर टाका, तुमचा आधार लिंक मोबाईल नंबर टाका आणि हे कॅप्चर कोड हे टाकून व्हेरीफाय विथ OTP करा. OTP टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जी काय इन्फॉर्मेशन भरायला येईल, तुमचं स्ट्रीट वेंडरचं काय नाव आहे, पत्ता आहे, ही सगळी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही भरा आणि तुम्ही या लोनसाठी अप्लाय करा. तुम्ही जर याच्या आधीही लोन घेतलं असेल 10,000 पण 20,000, तर तुम्ही आता 25,000साठीच अप्लाय करू शकता. 50,000ची प्रोसेस त्यांनी बंद केलेली आहे. आता नवीन नियमानुसार तुम्ही जे नवीन योजनेचे 25,000चं कर्ज घेऊन ते परतफेड केलं की तुम्हाला 50,000चं नव्याने लोन मिळणार आहे. त्याचबरोबरीला तुम्हाला क्रेडिट कार्डही प्रोव्हाइड केलं जाईल रुपेचं आणि त्यामार्फत तुम्ही व्यवसाय वाढीसाठी त्याचा वापर करू शकता. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही क्वेरी झाले तर नक्की कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. ही माहिती ज्यांना आवश्यक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या समोर मी घेऊन येत राहील पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.